हा आहे सावडाव धबधब्याचा प्रवेशद्वार. इथून जाऊया आपण आतमध्ये आणि संध्याकाळी 5:30 नंतर बंद असणार आहे. चूल पेटवची लागतली म्हणून उकडलाला खाया म्हणताय.
नाही देणार, नाही नाही, चूल पेटूची लागली गो बाय घे, तसं नाही गो. हुशार आहे, हुशार आहे, हुशार आहे.
मग माका कळता.
असं गिरायक आमचं कसं गिरायकाच्या बरोबर.
ह्या कसा सोप्या झाला, दिला पेटवू नको परत.
प्रेमाने जी माणसं येतात ना मायेनं, त्यांची सेवाच करायची चांगली.
हो बरोबर.
अशी असा माझा मत आहे.
पण एक गोष्ट खूप माझा कानातला हरवला यार, माझा फेवरेट होता. हे लेडीज साठी चेंजिंग रूम आहे आणि बाजूलाच चेंजिंग रूम जेंट्ससाठी पण आहे. टॉयलेट बाथरूम सुद्धा वेगळे केलेले आहेत. नमस्कार, कसे आहात तुम्ही? Welcome back to my YouTube channel म्हणजेच Rupali Naik vlogs तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता पोचले मी सोनार साखळीवरती आणि इथून पुढे माझ्या फ्रेंडचं घर आहे सेजलचं, तर तिला तिथून पिक करणार आणि मग जाणार आम्ही सावडाव धबधब्यावर. काय उचल, गाडीत जागा नाही, हातीत घेऊन बस. हे बघ मी ह्याच्यात टाकलंय रेनकोट. खरंच नाही गाडीत जागा, अजिबात नाही.
मी रेटले.
खाली घेऊन बस. अगो खाली ठे आणि त्याच्यावर बस असा. हा मंडळी, आता आम्ही जातो असो सावडाव वॉटरफॉलकडे कणकवलीला, जो की कणकवलीपासून अवघ्या 15 किलोमीटरच्या अंतरावर असा I guess. तर मी जाते फर्स्ट टाइम आणि सेजल पण जाते फर्स्ट टाइम. तर मस्तपैकी धमाल होणार आहे. आणि आता सकाळचे वाजले आहेत 9:30 आणि त्याच्यानंतर काही ह्याच्यासाठी जातो कारण इथून किती वेळ लागेल माहीत नाही. I guess 1-1.5 तास लागेल. त्याच्यानंतर तिथे वॉटरफॉल 8 सकाळी ते 5:30 वाजेपर्यंत असतो आणि तिकीट वगैरे आहे. तर तिथे जाऊन मी तुम्हाला सांगते काय काय आहे ते तिथे बघण्यासारखं आणि काय काय सुविधा आहेत ते. हा बघा नजारा इथून. तर इथून प्रवेशद्वार होता, तिकडे प्रत्येकी 10 रुपये घेतले आमच्याकडून फी. आणि याच्या पुढे जातोय आपण, तिथून 1 किलोमीटर आहे असं बोलले ते. 10 रुपये आणि इथे आमचे 10 रुपये घेतले पार्किंगचे. 2 व्हीलरचे आहेत 10 रुपये पार्किंग आणि 4 व्हीलरचे 20 की 40 रुपये आहेत. मक्याचा स्टॉल आहे खाण्यासाठी, तर येताना खाऊ. 11:30 वाजले, आम्ही आता पोचलो इथे 11:30 वाजता. 9:30ला सुटलेलो. इथे यायला 2 तास लागले. इकडे घेऊन येऊ ना
नाही आणू
चांगलंच ती.
इकडे आल्यावर तर हे नियम पाळा नक्की. हा आहे सावडाव धबधब्याचा प्रवेशद्वार. इथून जाऊया आपण आतमध्ये आणि संध्याकाळी 5:30 नंतर बंद असणार आहे.
आम्ही पण
मी घेऊन येलोय. हे लेडीजसाठी चेंजिंग रूम आहे आणि बाजूलाच चेंजिंग रूम जेंट्ससाठी पण आहे. टॉयलेट बाथरूम सुद्धा वेगळे केलेले आहेत. नाव मी पण चेंज केलं आहे आणि हिने कपडे घेऊन आलेला आहे, त्याच्यामुळे ही भिजू शकत नाही. मी तर 4-5 तासानंतर जाणार आहे घरी, हिला माहीत पण नसणार आहे. तर संध्याकाळपर्यंत आपण मजा करू.
काहीतरी
दुकानं वगैरे आहेत इथे, 1 2 3 4 5 6 आणि तिथे पण एक कनिस आहे, म्हणजे टोटल 7 दुकानं आहेत. आहे वरचा भाग जिथून वॉटरफॉल खाली पडतोय तिथे आपण भिजायला जाऊया. पहिला तर इथे आलो आहोत आपण. चल प्लीज माझा आउटफिट दाखवशील का? तर कशी दिसते मी नक्की कमेंट मध्ये सांगा. आणि आपण जाऊया भिजाक, मस्तपैकी एन्जॉय करू. पलटण माझ्यावरच येतं आता.
चलो आओ आओ जल्दी जल्दी. ये
उलटा काय बघतो ते सिक्युअर करतात काय मासे? नाही बरे नाही मासे, मतलबी होत पळाले. <laughs> मासे पळाले. अगं पाय ठेव त्याच्यात. असा काय केस आधीच कसे सोडले मग दिसताला कसा?
कम्फर्टेबल केस वर बांधतच वाटत.
के पाय ठेव त्याच्यावर.
हा ती आहे करतो व्हिडिओ.
<laughs> मेला मी धरूच येत नाही तुका. आता गेले वा बरोबर बघलं मग बस आता
यू वलट बसला कसा गो?
मी असं वाईटच बसलेलो आहे. हा भिजायचा ना का 500 रुपये लागेगा.
हम पैसा नहीं देंगे, हम फुकट नहीं.
<laughs> साठी सुद्धा आहे बघा, अरेंजमेंट केलेले आहेत.
वा मस्त आहे गो यार.
इकडे बसन बघू शकतो आपण.
ल
हे माग भिजायचा इकडे खेळलोय. माझा ब्रेकअप झाला वाटतं. इतकी गर्दी आहे. तर आता मी जाते भिजा घालतोय आणि मी त्या खोलवाल्या पाण्यात जाते.
हळू हा.
मिया पडलाय तर झाला मग.
एकदम तुला थंडगार पाणी आहे आणि एवढं एवढं कमरे एवढं पाणी आहे, ते पोहायला मज्जा येते.
हा 15 मिनिटं पाण्यात कुदून माझे डोळे लाल झाले, तरी पण माझं मन भरक नाही असा. तर आता माझा श्वास घेऊन झालेला, आता मी परत न्हाऊ जातलोय. सुळसुळीत आहे एकदम. माझा एक कानातला पडला.
आणि एक गावलो फक्त. उचलतच नाही ते.
तिथे धबधब्याकडून इथे पण मस्त आहे, पण हे ना खूप सुळसुळीत झालेलं आहे आणि ना मासे खातो पायांका. ह्या बघा खय बसला आता फोटो काढूच्या आटी.
माझे फोटो काढून आता केस बांधतो.
<laughs> त्याचे फोटो काढता, माझे काढत नाहीये. पण एक गोष्ट खूप माझा कानातला हरवला यार, माझा फेवरेट होता. बघ बरा, पण किती खोल असताना माहित नाही, त्याच्यामुळे आपण नको गेलेलं बरं. आणि इकडे खूप घाण गेलेले आहे, तर तुम्ही जर इथे आलात तर प्लीज कचरा करू नका, एवढीच विनंती आहे. काढ फोटो काढ, इतके फोटो काढले तरी फोटो काढ म्हणतात.
ना बरं नाही काढलं, चांगलं वाटतं.
फोनची बॅटरी रवली 15% तरी या फोटो काढ म्हणतात. आणि माझं पॉवर बँकावर इकडे नेटवर्क पण नाही अजिबात. तर 1:30 वाजलेत आणि आता आम्ही घराला जायला निघातोय, पण त्याच्या आधी काहीतरी आपण पेटपूजा करूया, स्वीट कॉर्न खाऊया. इथे काकांनी सांगितलं तसं. काका भाजलेला वया, हे का उकडलेला द्या. चूल पेटवची लागतली म्हणून उकडलेला खाया म्हणताय.
नाही देणार, नाही नाही चूल पेटूची लागली गो वाय घे, तसं नाही गो.
हुशार आहे, हुशार आहे, हुशार आहे.
मग माका कळता.
हे असं गिऱ्हाईक आमचं कसं गिऱ्हाईकाच्या बरोबर.
ह्या कसा सोप्या झाला, दिला पेटवू नको परत. 30 रुपये चहा लिहिलेली नाही.
काय
चहा
किती रुपये ते?
ते आहे ना 10 रुपये आयुर्वेदिकच्या.
किती रुपये? 20 रुपये. चाय पित नाही आम्ही.
अजिबात.
बरा मस्त मीठ मसाला लिंबू लावा. ओके काका.
खाऊन बघ मग सांग मग. प्रेमाने जी माणसं येतात ना मायेनं, त्यांची सेवाच करायची चांगली.
हो बरोबर.
अशी असा माझा मत आहे.
पार्किंग कडनं इकडे फर्स्ट दुकान गावता, इकडे तुमका आयुर्वेदिक चाय भेटतली या, तर ती पिऊन जावा काका.
हा
मी तोपर्यंत कडक लिंबू टेस्टिंग.
माझा ओके
चल बंद कर.
ओके.
मग.
आम्ही आता चाललो घरात. वाटत कडे थांबावं थांबायचं नाही. काय गो थांबतलो समजायचं ना. आमचा स्टाफ असतलो वाटेत ह्या पूर्ण.
होय होय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.